नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे मॅगॉटेड वुंड. तर आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत आणि जनावरांमध्ये जखमा होणे आणि त्याच्यात किडे पडणे यालाच आपण मॅगॉटेड वुंड म्हणतो. तर मॅगॉटेड वुंड होऊ नये म्हणजे जखमेत किडे पडू नये म्हणून आपण याच्यासाठी काय उपाययोजना करू शकतो, जनावराला जर जखम झाली असेल तर त्याची स्वच्छता आपण कशा प्रकारे करू शकतो आणि जर त्या जखमेत किडे पडलेच, अळ्या पडल्यात ज्याला आपण मॅगॉट म्हणतो, तर आपण त्यावर कशा प्रकारे उपचार करायला पाहिजे आणि काय उपचार करायला पाहिजे, तर या सगळ्या गोष्टीवर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर आता जसे की पावसाळ्याचे दिवस सुरू झाले तर या दिवसामध्ये जनावरांमध्ये जखमा होणे आणि त्यामध्ये अळ्या पडणे हे एक कॉमन प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळतो. तर जर जनावराला जखम झाली तर त्याला आपण काय स्वच्छता बाळगली पाहिजे किंवा काय उपाययोजना केली पाहिजे की ज्यामुळे त्याच्यात अळी पडणार नाही, मॅगॉट होणार नाहीत. तर त्यासाठी जर तुम्ही जनावराची जखम स्वच्छ करत असाल तर साध्या पाण्याने कधीही जखम स्वच्छ करू नका. त्याच्यात जसे की पोटॅशियम परमँगनेट आहे किंवा इतर जे अँटीसेप्टिक आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असतात त्याचा वापर करूनच ती जखम स्वच्छ करा. साध्या पाण्याने कधीही जखम स्वच्छ करू नका आणि जखम स्वच्छ केल्यानंतर त्याला ओली ठेवू नका, त्याला चांगल्या प्रकारे कोरडे करा आणि त्यावर जे ऑइंटमेंट मिळतात मार्केटमध्ये तर त्याचा आपण उपयोग करून त्या जखमेची ड्रेसिंग करू शकता. तर हे आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घरीसुद्धा करू शकता. पण जर आपल्या जनावराच्या जखमेमध्ये अळ्या पडल्या असतील तर आपण काय करायला पाहिजे, त्याचा कसा उपचार करायला पाहिजे, त्याची काय निगा राखायला पाहिजे. तर जसे की आपण स्क्रीनवर पाहत आहात तर ही जी हिरवी माशी आपल्याला दिसते तर यामुळे जनावराच्या जखमेमध्ये किडे पडतात. तर हे याचे एक मुख्य कारण आहे. आणि ते जे मॅगॉट्स असतात ते जखमेतील जे नेक्रोटिक टिश्यू असतात म्हणजे जे मेलेल्या पेशी असतात तर ते खातात.
आणि जखम त्यामुळे काय होते, आपल्याला मोठी मोठी होत गेल्यासारखी दिसते. ते मॅगॉट्स आतमध्ये खात खात जातात आणि जखम खूप खोलवर जाते. तर अशा वेळेस आपल्याला त्यामधली प्रत्येक मॅगॉट्स म्हणजे प्रत्येक अळी काढणं शक्य नसते. बऱ्याच वेळास जखम अशा ठिकाणी असते की आपण तिथून अळीसुद्धा काढू शकत नाही. कधी कधी बैलाच्या नाकामध्ये सुद्धा जखम होते आणि त्यात अळ्या पडतात. तर ज्या ठिकाणी आपण बैलाच्या किंवा इतर कोणत्याही जनावराच्या अळ्या जिथून आपण काढू शकत नाही, त्या खूप खोलवर गेलेल्या आहेत किंवा अशा ठिकाणी आहेत की जिथे आपण चिमट्याने अळ्या काढू शकत नाही, मॅगॉट काढू शकत नाही, तर त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे? तर अळ्या बाहेर येण्यासाठी आपण कधीही पेट्रोल, बरेच लोक मी बघितले आहेत की पेट्रोलचा वापर करतात, तर पेट्रोलचा वापर करू नका. त्याऐवजी आपण निलगिरी तेल किंवा टर्पेंटाईन ऑइल याचा वापर करून अळ्या बाहेर काढू शकतात. तर अळ्यासाठी, मॅगॉटसाठी आपल्याला भरपूर पावडर आणि स्प्रे आणि ऑइंटमेंटसुद्धा बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर सगळ्यात अगोदर आपण ती जखम स्वच्छ करून घ्या. जर स्वच्छ करता येत नसेल तर त्याला सगळ्यात आधी आपण आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन लावावे. आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन 0.2 mg per kg body weight म्हणजे 50 किलो वजनासाठी 1 मिली सबकट या हिशोबाने आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन आपल्याला एकदा लावायचे असते. त्यानंतर जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता, हे नेगासंट नावाचे पावडरसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये मिळते. तर त्याने आपण ते जखम भरून काढू शकतो. अळ्या मेल्यानंतर आपण त्या अळ्या जे अँटीसेप्टिक लोशन टाकलेले पाणी असते त्याने आपण ते स्वच्छ करून घ्यावे, धुवून काढावे आणि त्यानंतर त्यामध्ये ते नेगासंट पावडर किंवा जर आपल्याला असेही करता येत नसेल, आयव्हरमेक्टिन इंजेक्शन आपल्याकडे उपलब्ध नसेल किंवा डॉक्टर वेळेवर आपल्याकडे उपलब्ध नसेल, तर अशा वेळेस आपण लोरेक्सेन नावाचा जे स्प्रे आपण स्क्रीनवर बघत आहात, तर लोरेक्सेन स्प्रे यामध्ये गॅमा बेन्झिन हेक्झाक्लोराईड, क्लोरहेक्झिडिन आणि प्रोफ्लॅविन हेमिसल्फेट हे कंटेंट असते. तर याचा उपयोग करून क्षणात आपण त्या अळ्यांचा नायनाट करू शकतो. तर लोरेक्सेन क्रीमसुद्धा आपल्याला बाजारात उपलब्ध आहे. म्हणजे लोरेक्सेन क्रीम ज्याला आपण ऑइंटमेंट म्हणतो आणि स्प्रे या दोन्ही रूपात आपल्याला अवेलेबल आहे. किंवा यानंतर आपण हे डीमॅग नावाचा स्प्रे बघू शकता, तो सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे. नेगासंट पावडर जसं मी आपल्याला सांगितलं ते सुद्धा अवेलेबल आहे.
तर याने आपण स्प्रे करून ते अळ्या मारू शकतो आणि जखम लवकरात लवकर भरून येण्यासाठी आपण पोविडोन आयोडीन जे आपल्याला ऑइंटमेंट मार्केटमध्ये मिळते त्याचा वापर करू शकता किंवा नेगासन पावडरचा सुद्धा वापर करू शकता. तर हे जे लोरेक्झिन स्प्रे किंवा ऑइंटमेंट आहे ते फ्लाय रिपेलंटसुद्धा आहे, म्हणजे जखमेवर माशासुद्धा बसू देत नाही. त्याऐवजी आपण माशा बसू नये म्हणून हिमॅक्स ऑइंटमेंटचा सुद्धा उपयोग करू शकता. आणि जखम लवकर बरी होण्यासाठी अँटीबायोटिक, कुठलेही ब्रॉडर स्पेक्ट्रम अँटीबायोटिक आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण देऊ शकता. तर अशा प्रकारे मॅगॉटेड वुंडची मॅनेजमेंट आपण करू शकतो आणि आपल्या जनावराला होणाऱ्या त्रासापासून आपण वाचवू शकतो. धन्यवाद.